महाराष्ट्रामध्ये पुण्याजवळ देहू नावाचे एक गाव आहे. या गावाला लागूनच इंद्रायणी नदी वाहते. या गावामध्ये बोल्होबा शंकर मोरे आंबिले व त्यांची पत्नी कनकाई राहत होते. हे दोघेही विठ्ठल भक्त होते. न चुकता ते एकादशीचा उपवास करत असत. बोल्होबा एकादशीला विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी पंढरपूरला नेहमी जात असत. त्यांच्या घरी श्री विठ्ठल रखुमाईच्या सुंदर मूर्ती होत्या. दोघे पती पत्नी विठुरायाची अत्यंत भक्तिभावाने पूजा करत असत. भगवंताची सेवा करण्यामध्ये त्यांचा वेळ अतिशय आनंदामध्ये जात असे. विठ्ठल रखुमाईला नैवेद्य दाखवल्याशिवाय ते अन्नग्रहण करत नसत. संत ज्ञानेश्वर आणि संत नामदेव यांचे अभंग घरामध्ये नेहमी म्हटले जात असे. त्यामुळे घरातील वातावरण परमार्थिक होते. अतिशय चांगल्या पद्धतीने ते भगवंताची सेवा करत असत. त्यांची घरची परिस्थिती अतिशय चांगली होती. घरामध्ये पुष्कळ लोकांची ये जा असे. चांगली शेतीवाडी त्यांना होती. विठुरायाच्या कृपेने सर्व काही चांगले होते. एकदा विठू माऊलीने बोल्होबांना स्वप्नामध्ये दृष्टांत दिला. त्यामुळे त्यांनी इंद्रायणी नदीच्या काठावर मंदिर बांधले. घरातील विठ्ठल रखुमाईच्या मूर्ती त्या ठिकाणी स्थापन केल्या. हजारो भाविक भक्त या मंदिरामध्ये येऊन दर्शन घेत असत. मूर्तीवर डोके ठेवल्यामुळे त्यांना आपल्या दुःखाचा विसर पडे. सर्वांची मने आनंदित होत असत. सर्व लोक बोल्होबा आणि कनकाईला आशीर्वाद देत असत. त्यांचे चांगले व्हावे ही इच्छा मनात धरत असत. कनकाईला पहिला मुलगा झाला. त्याचे नाव त्यांनी सावजी असे ठेवले. पहिलाच मुलगा झाल्यामुळे त्यांना अतिशय आनंद झाला. सावजी आता थोडा मोठा झाला होता. त्यानंतर पुन्हा कनकाई गरोदर राहिली. यावेळी तिला विठुमाऊलीच्या आणि रुक्मिणी मातेच्या जवळ राहावे असे वाटत असे. ती घरातील सर्व कामे करी. सर्व साधू संतांचे अभंग ऐकताना म्हणताना तिला अतिशय आनंद होई. ती मंदिरामध्ये कीर्तन ऐकण्यासाठी जाई. जणू कनकाईला विठ्ठल भक्तीचे डोहाळे लागले होते. तासन तास ती विठ्ठल रुक्मिणीची सेवा करत असे.